हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. आज 10 दिवस झाले वीरची यात्रा चालू झालेली आणि एक दिवसाआड मी परत पुण्याला येते गावावरून, कारण अक्षरशः लेकरं इतके आतुरतेने वाट पाहत असतात ना. भैया, आप जाओ ना प्लीज़ अंदर थोड़ा देर के लिए, प्लीज़ आप दोनों भी जाओ प्लीज़, थोड़ी देर के लिए. वो नहीं खाएंगे फिर ना, पूरा वेस्ट हो जाएगा ना मेरा. 2 तास झाले मी यात्रेवरून आले, काही जणांना दिले. आता बघा, हे सगळे तिकडं बसलेत लेकरं आमची. मी म्हटलं अगोदर द्यावं, नंतर त्यांना आवाज द्यावा. वीरची यात्रा ही महाराष्ट्रातील 2 नंबरची यात्रा आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. तिथं गुलालाची उधळण पोत्यांनी होते, म्हणजे हजारो रुपये खर्च गुलालावरती केले जातात. मी अक्षरशः या 10 दिवसात म्हणजे बरेच वर्षापासून यात्रा पाहते, पण मला खूप वाईट वाटतं, कारण तिथं अन्नाची थोडी म्हणजे नासाडी होते. लेकरं इतक्या आतुरतेने वाट पाहतात हो, म्हणून मी अक्षरशः म्हणजे माझ्या मिस्टरांना मी दिवसाआड घेऊन येते आणि माझ्या मिस्टरांना तिथे चाकरी करायची असते. चाकरी म्हणजे देवाचा छबिना असतो. दुपारी 12ला चालू होतो आणि 5-5:30ला संपतो. तसेच रात्री 9:30-10ला चालू होतो आणि पहाटे 4-4:30ला संपतो. रात्रभर छबिन्यात ते नाचतात. म्हणजे आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे. चला पटकन काळू. आणि हे मुके जीव खरंच म्हणजे माझ्यासाठी माझे जीव की प्राण आहेत. हे बघा, चला चले लंगडू चले, हे पिलू ये, हे बघ खायला टाकले बघ, या लवकर पटकन खावा, पटकन खावा, चला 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 पटकन, उशीर होतोय मग मला पण. आत्ता मला हे सगळ्यांना खायला देऊन परत म्हणजे आम्हाला रात्रीचे 11 वाजतात कधी कधी जायला. चला चला पटकन या, चला चला. दिले बाळा प्लेटमध्ये, इकडे हे घे घे, हे बघ, चले पटकन. व्हायटी लंगडू ये पटकन. अरे बबडू इकडे दिले लालू, लालू हे सोना इकडे येणार आहे. हे काय हे बघ, चल ये ये लवकर इकडे. हे बघ किती प्लेट्स आहेत, घे घे पटकन. पिलू ये खाते इकडे. हे काय? अरे बाबा ते तोंडामध्ये चारायचं का रे बाळा, घे ना. ए नो इकडे पिलू इकडे चल.
काही लोक त्रास देतात ना. घ्या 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 घ्या, पटकन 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 खावा. मला जायची बबडू माघारी, आवर पटकन. आणि सगळ्यांनी या वीरच्या यात्रेला, खूप छान यात्रा असते, खूप मोठी असते, म्हणजे की मी सांगू शकत नाही शब्दात. ज्यावेळेस तुम्ही स्वतः येताल तेव्हा पाहताल, खरंच म्हणजे खूपच मोठी यात्रा असते आमची. तर या सगळ्यांनी, हे बघा आता ह्या शेटला, ए इकडे चले लवकर. आता यांना आहे ना मला वरती घेऊन जावं लागेल. बघा प्लेट्स, ह्याच्या पायांना खूण आहे बघा व्हाईट कलरची आणि इतके घाबरतात कारण इथली लोक यांना खूप त्रास देतात त्यामुळे. आणि आता आमचा आजारी पेशंट आहे. हे बिलू, खा रे, खा पटकन. कितनी भूख लगी अभी, मतलब जब से यात्रा चालू हुई है ना तब से मैं एक दिन बाद आती हूँ, 10 दिन हो गए और सबके पास मैंने इनके लिए खाना दे दिया है. ये हा आहे ना सगळ्यात मोठा मोती. आमच्याकडे मोती कलरचे भरपूर डॉग्स आहेत. ह्या बाबूला मी जाऊन बोलवून आणलं कारण तो खूप खाली. आता मेन रोड आहे. बाबू, खा तू, खा खा. अय हिरो घाबरतोय बघा किती. त्याला तिकडंच देणार होते आतमध्ये. खा तू खा. किती घाबरतात बघा माणूस प्राण्याला. हा मेन रोड आहे बघा इथे. हजारो मोठमोठे शॉप्स आहेत सगळीकडे, पण 10 रुपयाचा बिस्किटचा पुडा कोणी देत नाही त्यांना. यात्रेतील मजा वेगळीच असते, पण मी कोणत्याही याच्यात बसत नाही कारण मला खूप भीती वाटते.
त्याला पण लाईन असेल.
आवाज खूप येतोय आणि साऊंड लावलेले असल्यामुळे. मंदिरात अनेक लोकांना रोजचं आमच्या यात्रेमध्ये कमीत कमी 1 लाख लोक येत आहेत. रोज लोकांना भंडारा आहे, पण या लेकरांसाठी काहीच नाही. खरं तर या लेकरांना भंडाऱ्याची गरज आहे, पण आपला समाज असा आहे की नाही, यांच्यासाठी काही नाही आहे, ते फक्त माणसांसाठी. लो उठ उठ लवकर.
उठून खाते, तुला टाकले. उठ बाबू, उठ ना शोना, उठ. तुलाच दिलंय मी ते माझ्या लेकराला, उठ. मी रात्री म्हणजे काल सकाळी पुण्याला जाऊन जी काही कामं होती ती आवरून सगळ्या लेकरांना खायला देऊन रात्री आली. आज सकाळी जरा मंदिरापासून लांब आहे.